महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा मार्च दोन हजार चोवीस मध्ये घेण्यात आलेल्या परीक्षेत श्री बृहन्मठ होटगी संचलित एस व्ही सी एस high school Bhavani Peth Solapur प्रशालेचा नव्वद पूर्णांक त्र्याण्णव टक्के निकाल लागलाय. प्रशालेतील अकरा विद्यार्थ्यांनी नव्वद टक्केहून अधिक गुण मिळवून घवघवीत यश संपादन केलं. तीनशे नऊ पैकी दोनशे एक्क्याऐंशी विद्यार्थी उत्तीर्ण झाले. त्यापैकी चौऱ्याऐंशी विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी प्रथम श्रेणीत, अठ्ठ्याहत्तर विद्यार्थी द्वितीय श्रेणीत, तर एकतीस विद्यार्थी तृतीय श्रेणीत उत्तीर्ण झालेत. प्रशालेचे प्रथम तीन मानकरी आरती ढेपे शहाण्णव पूर्णांक चाळीस टक्के, कुमारी अंकिता कमलापुरे शहाण्णव टक्के, सृष्टी भंगे चौऱ्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के. मराठी माध्यम प्रथम तीन मानकरी रोहित पुजारी अठ्ठ्याऐंशी पूर्णांक साठ टक्के, प्रणाली शिंदे शहाऐंशी पूर्णांक ऐंशी टक्के, वैष्णवी गुमते शहाऐंशी टक्के. सेमी माध्यम प्रथम तीन मानकरी आरती ढेपे शहाण्णव पूर्णांक चाळीस टक्के, अंकिता कमलापुरे शहाण्णव टक्के, सृष्टी भंगे चौऱ्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के. कन्नड माध्यम शंभर टक्के निकाल. प्रथम तीन मानकरी ओम कोळेकर ब्याण्णव टक्के, स्नेहा जमादार सत्याऐंशी पूर्णांक चाळीस टक्के, साक्षी होन्नूर पंच्याऐंशी पूर्णांक साठ टक्के. प्रतिवर्षाप्रमाणे विद्यार्थ्यांनी यशाची परंपरा कायम ठेवली आहे. या सर्व यशवंत विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष तथा काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 एक हजार आठ ज्ञानसिंहासनाधीश्वर धर्मरत्न डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी तसेच परमपूज्य शब्र बालतपस्वी श्री चन्नियोगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी, संस्थेचे सचिव श्री शांतया स्वामी सर, संस्थेचे संचालक श्री शशिकांत रामपुरे साहेब, संस्थेचे सर्व पदाधिकारी, प्रशालेचे मुख्याध्यापक श्री राम ढाले सर, मुख्याध्यापक श्री रामेश्वर झाडे सर, पर्यवेक्षक श्री सिद्धरामप्पा उपासे सर, सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केलं आहे. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.